नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD baba ke bol या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, अवश्य.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
माझ्या व्हिडिओज बघण्या आधी किंवा माझं तुमच्याशी कम्युनिकेशन होण्याआधी तुम्ही माझ्याबद्दल कधी कुठं काय ऐकलं होतं का?
ऐकलं होतं सरांचं एक न्यूज चॅनल होतं पारेगाव लाईव्ह म्हणून.
Okay
sir त्याच्यात म्हणजे तुमची अँकरिंग वगैरे, आपली भेट नाही झाली आधी, पण मग मी बघितले व्हिडिओ पण बघितले तुमचं एक काहीतरी आपलं काहीतरी चॅनल एक त्याच्यावरती तुम्ही टेकचे म्हणजे वेगवेगळे कोणतं तरी एक चॅनल आहे, ते video बघितले होते.
okay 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 okay
पण मग आता ते मी आता थोडं 2-3 वर्षापूर्वी मग ते माणसाचा चेहरा लक्षात येत नाही, पण ते नंतर बघितलं समज अरे हे त्यांचं चॅनल आहे असं असं.
बरोबर, ओके, बढिया. येस, माझा एक यशोदीप शेटे प्रॉब्ल्युशन म्हणून एक चॅनल होता, तो युट्यूबद्वारे बॅन झाला.
हा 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 हा, तोच चॅनल मी बघितला.
हा, आणि नंतर मग मी YD बाबावरती करिअर स्टार्ट केलेलं.
हा
सो खूप खूप धन्यवाद सर, धन्यवाद तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल.
सर धन्यवाद.
संगमनेरच्या पब्लिकला आमची रिक्वेस्ट आहे, YD बाबाला पण फॉलो करा आणि विशालजी कडलग यांना सुद्धा फॉलो करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.